हाय फ्रेंड्स, मी सुजाता. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आज आपण बनवणार आहोत नारळीभात. त्याचं साहित्य मी तुम्हाला सांगते. हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ आहे. शक्यतो जुनाच घ्यावा तर खूप छान फळफळीत शिजतो. केसराचं थोडंसं दूध केलेलं आहे. एक वाटी खोबरं, एक वाटी गूळ, काजू, बदाम, मनुका. मनुका या ऑप्शनल आहेत. फोडणीच फोडणीच म्हणायला पाहिजे त्याला. वेलची आणि लवंगा, तसंच जायफळ आणि वेलचीची पूडही घेतलेली आहे. तूप आहे. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला प्रमाण सांगते. जर तुम्ही एक वाटी तांदूळ घेतला असेल तर एक वाटी खोबरं घ्या आणि एक वाटी गूळ घ्या. गूळसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे थोडाफार कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला गोड हवा असेल तर तुम्ही थोडासा जास्त घेतलात तरी चालेल. सगळ्यात आधी मी हा तांदूळ दोनदा स्वच्छ धुवून गाळत ठेवणार आहे एक दहा मिनिटासाठी. चला आता आपण भाताला सुरुवात करूया, कारण हा तांदूळ मी दहा मिनिटं भिजवून झालेला आहे. इथे मी कुकरमध्ये कसा करायचा हेही दाखवते. कुकरमध्ये मी साधारण आता दोन चमचे तूप घेते. तूप थोडंसं गरम झालं, तूप तापल्या मी त्याच्यामध्ये ह्या चार लवंगा टाकते, तसेच ह्या चार अख्ख्या वेलच्याही टाकते. आणि आता मी त्यामध्ये हा भात टाकला आणि मी हा छान एक मिनिटभर असा त्याला छान तुपामध्ये परतून घेणार आहे. मी चिमूटभर मीठ टाकते. हा भात छान परतून झालाय. आता त्यामध्ये मी हा एक वाटी तांदूळ होता तर मी साधारण डबल पाणी घ्यायचं असतं, एक वाटीला दोन वाटी, पण मी थोडंसं थोडंसं अगदी किंचित जास्त घेतलंय. सव्वा दोन वाट्या तुम्ही पाणी घेऊ शकता. तर मी त्याला तीन शिट्या देऊन शिजवून घेणार आहे. तीन शिट्या होऊन कुकर थंड झालाय, मी तो उघडते.
हा बघा, हा भात असा छान फळफळीत झालाय. थोडंसं पाणी असेल तर जेव्हा आपण गूळ खोबऱ्यामध्ये ते मिक्स करणार त्याच्यानंतर ते झाकून आपण ठेवून देऊ शकतो. आम्ही इथे एका कढईमध्ये परत एक साधारण मोठे दोन चमचे तूप घेते. त्यामध्ये मी हे काजू बदाम टाकते. खूप लालसर वगैरे व्हायला द्यायचे नाही आहे. त्यामध्ये मी आता गॅस मंद करा अशा वेळी. आता मी हे एक वाटी खोबरं घेते आणि ते हलकं परतायचं आहे. आपल्याला ते लाल वगैरे असं काहीही करायचं नाही आहे. साधारण अर्धा ते एक मिनिट फक्त परता. आता त्यामध्ये मी हा एक वाटी जो गूळ घेतलाय तो टाकते. तुम्हाला जर त्याबरोबर थोडीशी साखर घालायची असेल तरी तुम्ही ती घालू शकता. आपल्याला फक्त गूळ वितळेपर्यंतच परतायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. हा बघा, आता गूळ गूळ वितळलाय. आता ह्याच्यामध्ये मी आता मनुका टाकते. तर हा गूळ पातळ झाल्यानंतर मी आता हा जो आपला शिजवलेला भात आहे तो थंड करून मोकळा करून घेतला होता बघा. मोकळा करून घेतलेला भात मी आता ह्या मिश्रणामध्ये टाकलाय आणि मी आता छान परतून घेते. बघा त्याला किती तुपामुळे कशी छान चकाकी आली आहे आणि हा बघा कसा छान फळफळीत झालाय भात. आता मी त्यामध्ये ही जायफळ वेलची घालते. थोड्या वेळ मी हे झाकून ठेवते. पाच सात मिनिटं झाली आहे. हा आपला नारळी भात तयार आहे. त्याच्यावर मी आता केसर टाकला आहे आणि मी गॅस बंद करते.
हा आपला नारळीभात तयार आहे.